नमस्कार मित्रांनो, आपले गुरं सोडले चरायला, आत्ता चरायला सोडलेत. आणि आपलं काल शेत हे नांगरले, हे नांगरले म्हणजे जवळपास जेवढे शेतांना नांगरायचं होतं ना तर तेवढे शेतं नांगरलेत काल. काल व्हिडिओ आला नाही कारण की मी गेलो होतो पंढरपूरला आणि पंढरपूरला यायला मला उशीर झाला ना, रात्री दोन वाजले होते, तर त्याच्यामुळे मी सकाळी बराच वेळ झोपलेलो होतो, तर त्याच्यामुळे सकाळी व्हिडिओ बनवलाच नाही. आणि आत्ता वाजले तीन आणि सकाळी गुरांना घरीच खायला ठेवलं होतं आणि आता तीन वाजता सोडले चरायला. तर ह्याच्यातले वृंदा गंगा आहेत ना, तर त्यांना सकाळीच पाणी पाजलं होतं आणि बाकीच्यांना आत्ता पाणी पाजले, जे दूध देत नाहीत ना चिल्ले बिल्ले, तर त्यांना उशिरा पाणी दाखवलंय. आणि इथं थोडं गवत आहे. काल पण मी नव्हतो ना, तर पप्पांनी इथंच गुरं चारले होते आणि आज पण थोडंसं इथं खायलंय, तर त्याच्यामुळे आपण इथं आपल्या शेतातच खाऊन देतो. हे आपलं आणखीन जुनं मकाचं शेत होतं, त्याला पण नांगर मारलाय. आंब्याचे शेत पण नांगरलंय काल. हे राणी रा स्टॅलिन, ती स्टॅलिनला सगळे चिल्ले पिल्ले भेटत, लय मारी ती स्टॅलिन बाकीच्या गुरांना. आणि आपले बैल डाळिंबाच्या शेतात चरायला बांधलेत, दोन चिल्ले पिल्लेत ना ते हरण्यान पांढरा वासरू, तर ते पण चरायला बांधलेत. गंगा तसे नॉर्मली गावरान जनावर कमी मारतात, ते जर्शी गुरं आहेत ना ते स्टॅलिन आणि समोर काळी जर काळीवाली बगिरी, तर ते लय मारतात गुरांना, म्हणजे छोट्या गुरांना, मोठ्याला नाहीत मारत, छोट्याला मारतात. आता असे थोडं थोडं चरत परत हौदाकडे जातील आणि हौदाहून आपल्या काटवातल्या शेतात जातील जनावरं. ह्याच्यातला गौरांग तिकडं मागं, गौरांगला मला काम शिकवायचं होतं, पण प्रॉब्लेम असं झाला ना, माझ्या बोटाला लागले आणि थोडंसं बघा बोट नॉर्मल बॅट बोटापेक्षा त्याच्यावर जरा जास्त सूज आहे ह्या मधल्यावाल्या बोटावर, हे मधलं बोट आहे ना जरा जास्त सुजलेले, तर त्याच्यामुळे मी आता गौरांगच्या नादीच लागलो नाही, कारण नवीन बैल शिकवायचं म्हणलं ना तर त्याला थोडं हेच होईल, म्हणजे हे हात जास्त उपयोगात येईल ना, तर त्याच्यामुळे मी नवीन बैलाच्या नादीच लागलो नाही. जरा रस्ते वगैरे ओढावं लागते, जास्त पळला तर नाही चालला तर त्याला थोडी बेजारीच होती, मग आपली बेजारी नको आणि त्याची नको, मग त्याच्यामुळे मी गौरांगला झटलोच नाही अशात, नाहीतर मला तर काही शेतातले कामं नव्हते, तर त्याच्यामुळं. पण त्याला आता आपण माझा हात व्यवस्थित झाला ना, त्याला झोपणार आहे मी एका दिवशी, बघू तो काय करतोय. मी ह्याच्या अगोदर एकदा ट्रायल घेतलं होतं, पण तो ते बघितलं ना, म्हणजे बैलांच्या मानेवर जे जू राहतं ना, तर ते दू जू शिळवाट बघितलं ना तर तो लांब जातो, म्हणजे जवळ येत नाही, आणि त्याला व्यसन पण नाही ना, तर त्याच्यामुळे जरा अवघड आहे. आणि त्याला व्यसन नाही म्हणूनच मी त्याच्या नादी लागत नाही, कारण माझ्या बोटाची सूज कमी झाली नाही आणि त्याने जास्त ओढलं ना तर जास्त काय व्हायचं बोटाला, मग त्याला अगोदर व्यसन घालावं लागेल. तशी त्याला व्यसनाची गरज नाही पडणार, शांत आहे तसा तो.
पण बघू आता पुढं कधी. आता हे दोघं तिघं पाणी पित आहेत. पाण्यावर सोडले होते तर डायरेक्ट तिकडे गेले वरच्या शेतात, पेरू काढल्या शेतात. मग तिथून परत आणले तर हे दोघं तिघं पाणी पिलेत. आणखीन काबरी गौरांग पाणी पितील. ए गावरांग, अहो काही जनावर म्हणले झाड काही ठेवत नसतात. गावरांग शेवग्याचं झाड खातोय. ह्याला गौरांग आलं की ते शेवग्याचं झाडच खातोय सारखं. पण आता पाणी पिले सगळे, एक एक करून पाणी पिले, सगळ्यांचं पाणी पिऊन झाले. आता गुरं जाणार आहेत काटवातल्या शेतात. चल चल ना. आणखीन ह्या गायच्या समोर जायची डेअरिंग होत नाही माझी. मारित आहेत ह्या दोघी पण, सीता आणि ही काबरी. कशा गाय आहेत काय की गिर गाय तर तशा नॉर्मली शांत असतात, पण ह्या दोन गाय आपल्याला मारित आहेत. आई बघ पप्पा म्हणतात की जरशा गायला खायला टाक, म्हणजे पुन्हा तिकडे बागात बांधायला, असं तुला म्हणतात. आता गावरान गुरं गेले चरायला आणि आता वाजलेत पावणे चार, तर ऊन पण कमी झाले. नाही तर आईने इकडं वाळून वाळू घातलं होतं, म्हणजे ही आपली बाजरी, कारण की बाजरी मळली ना तर त्यावेळेस रोजच आबळम पाऊस येत होता, तर बाजरी व्यवस्थित वाळली नव्हती, तर त्याच्यामुळे आईने सकाळी वाळू घातली होती बाजरी. आई काल बी वाळू घातली होती का मी गेल्यावर? काल नव्हती, आजीला पहिलंच ऊन दिले, पण आज दिवसभर चांगलं ऊन होतं. आत्ता थोडं आभाळ आलंय, पण आता आई बाजरी भरून ठेवणार आहे.
ठीक बाबा भरून पुन्हा.
ही एवढीच झाली आपल्याला बाजरी बरं का, म्हणजे तरी बी ही दोन गोण्या का नाही, काही तीन गोण्या, तीन गोण्या आपल्याला बाजरी झाली. म्हणजे आई काय करते, इथली भरून अशी तिकडे घरात नेऊन टाकते बाजरी. तर खिलेरीला इथं बांधले चरायला, इथं म्हणजे बांधायला बांधले ते चरायला. हे पण शेत काल नांगरले मकाच्या बाजूचं. म्हणजे आता मला अवथाणाला एकच शेत आहे, ते म्हणजे आपल्या कडवाळच्या खालचं शेत. सगळ्यात लास्टच्या शेतात आपण बटाटे लावले होते ना, तर तिथं. तर बघा चारी बैल माझीच वाट बघतायत. हे दोन पांढरे, एक तांबडा आणि एक पांढरा पिल्लू, सगळे माझ्याकडेच बघतायत. त्यांचं खाऊन झालं वाटतंय. तर बघतो कोण अडकलंय का. अडकलं तर कोणीच नाही, कारण की चारी पण माझ्याकडे व्यवस्थित बघतायत. इथं हे बांधलेले चारी बैल, यांचं खाऊन झालंय. पिल्ल्याने बी व्यवस्थित खाल्लंय. मित्रांनो ह्या पिल्ल्याला ना मोरकी घालायची, पण आता नाही घालणार मी. आपण पोळ्याच्या वेळेस ह्यांना मोरक्या घालून घेऊ. ह्या पिल्ल्याला मोरकी घालू, मग तशीच राहून द्यायची. आणि मागच्या पोळ्याला मी हरण्याला मोरकी घातली होती, पण त्याला मोरकी छोटी व्हायला लागली आता, तो वाढलाय ना, तर त्याच्यामुळे त्याची मोरकी मी काढून ठेवली. पण राहू द्या, पोळ आणखीन काय दोन तीन महिने असेल, मग दोन तीन महिने त्यांना गळ्यातच सांभाळायचं. आणि गळ्यात फाशी नाही लागत बरं का त्यांना, गळ्यात म्हणजे फाशी वगैरे लागत नाही, कारण की ते समोर ओढतात ना, तर इकडे पिल्ल्या पुढे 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 बघा, हे असं पुढं आलं ना तर इथं मानेला रुततंय, म्हणजे जिथं खांदा असतो ना बैलांचा, म्हणजे बैलांचा आपण शिळवाट जू वगैरे ठेवतो ना बैलगाडीचा, तर इथं रुततंय ते, तर त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. फास कधी लागतो, माझा हात आहे ना तिथं जर ओढ बसली ना दोरीची तर फास लागतो.
थांबा, हे बघा माझा हात आहे ना, इथं जर ओढ बसली ना दोरीची तर फास लागतो, पण ही दोरी वासरू समोर आलं ना दोरी पाठीमागे जाते आणि जो ताण आहे ना तर ताण इथं बसतोय, माझा हात आहे इथं, तर त्याच्यामुळे इथं किती ताण बसला ना तर त्याला फास वगैरे काही लागत नाही, तर त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि इथं जरी आवळलं ना तर इथं पण म्हणजे एवढा काय प्रॉब्लेम होत नाही इथं आवळलं तरी. आणि ही रस्सी आहे ना ढिल्ली, सरक माग माग सरक थांब. हा हे बघा, आत्ता जर असं नॉर्मल बघितलं ना तरी रस्सी आहे ना एकदम अशी ढिल्ली आहे, काही प्रॉब्लेम नाही. बघा इतकी लूज होती रस्सी, ढिल्ली आहे, तर त्याच्यामुळे यांना फास वगैरे काही लागत नाही गळ्यात असल्यानंतर. जर दोरी ही लई छोटी असेल आणि इथं समोरच येत असेल तर क्वचित <clears throat> कधी कधी लागू शकतो फास, पण मोठी दोरी फास लागतच नाही लहान वासरांना. आणि त्याचं ताण पण कसं येतोय बघा, असं खाली ओढलं जाते ना, म्हणजे ही दोरी तिकडं बांधलेली ना, ज्यावेळेस वासरू समोर येतं त्यावेळेस खाली ओढलं जातं ना असं, तर खाली ओढल्यावर इथं ताण बसतो आणि वरून किती जरी मान दबली तरी काही प्रॉब्लेम होत नाही वासरांना. आणि ह्या पिल्ल्याला पण तसंच आहे आणि ह्या पण तसंच आहे. आणि ते पिल्लू ते पिल्लू आहे ना पांढऱ्या, तर त्याची दोरी बारीक आहे आणि हे हरण्या थांब ना, आणि हरण्याची दोरी मोठी आहे ना, तर त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही हरण्याला पण, कारण की ओढ ह्यो इथं आहे बघा असं वर बसतोय ओढ, त्यांनी समोर ओढलं ना, हरण्या इकडे चल, इकडे रे, इकडे चल, पुढे ये ना ठोंब्या. हा हे बघा असं पुढं ओढलं ना तर ताण इथं बसतो, तर त्याच्यामुळे यांना फास वगैरे काही लागणार नाही, काही अडचण नाही यांना. आणि घुंगरू ना आता आपल्याकडे सध्याला घुंगरू नाही, तर त्याच्यामुळे आता पोळ्याच्या वेळेस आपण त्या पांढऱ्या पिल्ल्याला दुसरे घुंगरू आणू. जसं ह्याच्यात आहे हे दोन होते ना, एक मी आपल्या त्या बगरीला बांधले, चरायला बगरी जाते ना काळी गाय, तिला बांधलेले एक घुंगरू. बाकी इकडं बैलांचं पण चालू आहे मस्त एक आराम. हे चिमण्या गप गप, बैलांना लय सवय आलं की जवळ येतात बैल, कारण बैलांना मी सारखा हात लावतो, तर तसं ते पिल्ले बी आता शिकते की मी आलो ना मग जवळ यायचं, ते पिल्ले बी शिकते. बघा जसं चिमण्या कसा पाठीमागच येते सारखा, गप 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 ना चिमण्या. आणि इकडं सरजा, सरजा बी इकडं थांबलाय, गप रे, तिथं नाही खाजवायचं, इथं इथं असं कधी काय होतं ना शिंग मारतात इथं खाजवण्यासाठी कधी कधी, तर त्याच्यामुळे अशी सवयच नाही लागून द्यायची. इकडं हात लावायचा मानेला, इथं खाजवायचं मस्त. आणि बैल मी कधी कधी असे चिटकून बांधतो, म्हणजे टाइमपास करतात आणि त्यांची करमणूक होते मग खाऊन झाल्यावर. <coughs> त्याच्यामुळे मोकळे बांधले ना इतक्या अंतराने बांधायचे, म्हणजे दा दोरी एकमेकात गुंतली नाही पाहिजे, फक्त त्यांना शिंगाने खेळता आलं पाहिजे, शिंग आणि कपाळ. सर्जा कसा सिरियसली होतोय.
ये इकडे, चल चल इकडे. हा बस बस, थांब थांब, गप गप. शुंगो किती जवळ घेते रे बैल. हे बघा असं हातापाशी. ए सरजा गप ना. <laughs> आता मोठ्या बैलांच्या जागा बदलल्यात मी. सर्जाला तिकडं पलीकडे बांधलंय आणि चिमण्याला इकडं बांधलंय मी. जरा लांब लांब बांधले बैलांना. आणि हे छोट्या पिल्लांना आता मी घरी घेऊन जाणार आहे, कारण की बऱ्यापैकी ह्यांनी आज खाल्लंय पण. आणि कसं ना आभाळ आलेलं आहे थोडं थोडं, तर त्याच्यामुळं परत मग जास्तीची बेजारी नको पाऊस आला तर. आणि ह्यांना आता बाकी घरी खातेले, कारण की हे बघा हरण्या आता जगलाय पण, आणि एवढं पोट आहे ना तो पाणी पिऊन भरून घेईल त्याच्यामुळं. आणि ते तर पिल्लू काय आता नवीनच आहे, तर त्याच्यामुळे ते काय पोटभर खात नसते. आता नवीन नवीन चरायला येते ना, तर त्याच्यामुळे तरी त्यांनी बऱ्यापैकी खाल्लंय, पण त्यांनी ना पलीकडच्या बाजूचं तिकडच्या बाजूचं खाल्लं नाही, कारण सगळे ब बैल इकडं खाल्ल्या बाजूला आहेत ना, तर त्याच्यामुळे त्यांनी खाल्ल्या बाजूचंच खाल्लंय बैलांच्या साईडचं. ते पलीकडं घाबरते की काय काय माहिती एकटं जायला, कारण की त्याची आई मी आपल्या भुईमुगाच्या शेतापाशी बांधली, म्हणजे तिकडंच घराजवळ, आणि त्याला आणलं इकडं डाळिंबाच्या शेतात. तर त्याच्यामुळं आज त्याला सोबत त्याची आई नव्हती. जीच मी डाळिंबाच्या शेतातून सोडले ना, मग दोघं पण डायरेक्ट घरी. हरण्या इकडं घरी आला, हरण्याच्या मागे पांढरं घरी आलं. नाही वरच्या गोट्यात जायचं ना गायपाशी, हे पण हरण्यामागे लगेच पळत घरीच आलं. तर घरी ह्यांना बांधून टाकतो इथं. गप गप गप, थांब थांब थांब. आता हे आई सापडते इथं, तर आई नाही म्हणते. थांब नेतो तुला वरच्या बाजूला, थांब हरण्या चल. हरण्या लय परेशान करतो, चल आता इकडे चल. हे गळ्यात येत ना लय परेशान करतात, पण आता पोळ्यापर्यंत एक दोन तीन महिने थांबतो, मग पुन्हा ह्यांना मोहरक्या घालायच्या. मग मोहरक्याला जास्त परेशान करत नाहीत. मोहरक्या घातल्या मग तवर ह्यांना चरायची सवय बी लागते. आणि आहेत ना डाळिंबाच्या शेतात झाडं बांधायला आहेत ना, तर त्याच्यामुळे झाड झाडाला बांधल्यावर काय अडचण नसते, तर त्याच्यामुळं ह्यांना सध्याला गळ्यात पण जमते. चल चल लवकर चल, आता ते हरण्याशिवाय येत नाही. चल ना. आता काही दिवसांनी ह्या पांढऱ्या पिल्ल्याची ना हरण्याची जोडी जमली ना, मग हरण्याला सोडून कुठंच जाणार नाही पांढऱ्या पिल्लू. आता पण त्याच्या मागच पळत इकडं खालच्या गोट्याकडे आले ना, तर तसं ते पुन्हा ह्याला हरण्याला सोडून जाणार नाही. चल चल लवकर चल चल की पुढं पै, चल चल ना, चल इकडे.
हे हो पडी होय. अरे चल. त्या मागच्या पावसात वार होतो ना, तर त्यावेळेस हे लिंबुणीचं झाड असं खाली पडलंय. म्हणजे इथून एक दोन फांटे मोडलेत पण त्याचे, आणि बाकीचे असे बेंड झालेत. बघा हे वर होतं ना, तर हे फांटा असा बेंड झाला आणि खाली टेकलाय. तर ही लिंबुणी पण तोडावं लागेल आता. हे बघा इकडच्या साईडने हे झाड बघितलं ना, तर पूर्ण असं जमिनीला टेकलंय. आपल्या गुरांचं काम करून मी पाहुण्यांना सोडायला स्टँड आलो होतो. तर इकडे जरा ट्रॅफिकमुळे गाडी उशीर आली, तर परत अंधार बी पडला आणि पाऊस बी चालू झाला.